राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात Pune गुलटेकडी, मुंबई, सोलापूर, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात Pune गुलटेकडी येथून. Pune गुलटेकडी येथे बारा हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटल कांद्याची आवक झाली होती. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे भारी माल एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज Pune गुलटेकडी येथे विकले आहे. तर मित्रांनो, Pune गुलटेकडी येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर सोलापूर येथे तीनशे कांदा गाड्यांची आवक आज आलेली आहे. पाचशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकत आहेत. तर मुंबई येथे चौऱ्याऐंशी गाड्यांची आवक आज सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. गोळा सुपर गरवी कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गरवी कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवा नाशिक कांदा मोठा सुपर एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. चेन्नई येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज त्रेसष्ट हजार आठशे नव्याण्णव गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.